येत्या रविवारी या वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि सोमवारपासून एक जानेवारी सुरू होत आहे. तर सर्वसाधारणपणे जगभर एकतीस डिसेंबरला वर्षाच्या शेवटच्या दिवशी वर्षाला निरोप देण्यासाठी आनंदोत्सव साजरा केला जातो. मी या निमित्ताने आम्ही चाळीसगाव परिमंडळामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व प्रभारी अधिकारी असतील, दुय्यम अधिकारी असतील असतील यांना या प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आमचा बंदोबस्त हा रात्री सर्व नागरिक घरी जाईपर्यंत बंदोबस्त असेल. माझी या निमित्ताने आपल्या माध्यमातून नागरिकांना आव्हान आणि विनंती आहे की आपण जरूर उत्साहामध्ये, आनंदामध्ये हा दिवस साजरा करावा, परंतु कोणत्याही मादक द्रव्याचं किंवा अल्कोहोलयुक्त द्रव्याचं असं सेवन करू नये आणि पोलिसांना सहकार्य करावं, पोलिसांना कॉपरेट करावं, पोलिसांच्या दिलेल्या सूचना पाळाव्यात. <clears throat> विशेषतः अशा वेळेस असं लक्षात येतं की मादक पदार्थाचं सेवन करून लोक फास्ट ड्रायव्हिंग करतात, गाड्या चालवतात, त्याच्यामुळे मोठे ॲक्सिडेंट होतात. तर अशा पद्धतीचे होऊ नये यासाठी आमच्या पोलीस विभागातर्फे ठिकठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी अशा अशा प्रकारच्या लोकांवरती, व्यक्तींवरती कारवाई केली जाते. कोणी मादक द्रव्याचं सेवन केले असेल तर त्यांच्यावरती कारवाई होतील, कोणी रॅश ड्रायव्हिंग करीत असेल तर त्यांच्यावरती कारवाई होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीचं कोणीही वर्तणूक करू नये अशा पद्धतीचे मी आपल्या माध्यमातून आवाहन आणि विनंती आहे.